गोष्टींच्या आजच्या खजिन्यातून निघालेल्या गोष्टीचे नाव आहे थंबूचा पतंग चला गोष्ट सुरू करूया हा आहे थंबू आणि हे त्याच कुटुंब अरे हे काय थंबूच्या पतंगाचा मांजा तुटला पतंग गेला उडून थंबू पतंगा मागून पळायला लागला आपा थंबू मागे पळायला लागले अम्मा मागे पळायला लागली अम्माच्या मागे पळायला लागली आक्काच्या मागे चिनम्मा पळायला लागली चिन्नम्माच्या मागे मामा पळायला लागला मामाच्या मागे कोण पळतय व्हा बाजूला आता सगळेच पळायला लागलेत सगळे अचानक थांबले पण थंबू काही थांबला नाही धबाक थंबून पतंग पकडला मुलांना तुम्हाला गोष्ट कशी वाटली मजा आली ना चला तर मग अशाच मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटूया तोपर्यंत नमस्कार अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू कोड स्कॅन करा